नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागची जी आपली परीक्षा झालेली होती त्याबद्दल एक महत्त्वाचे आणि आनंदाचे अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर बघा, against ex serviceman for waiting candidate in public health department recruitment, सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबईकडील पत्र क्रमांक नुसार प्रसिद्ध करण्यात येत आहे. 28/10चं पत्र आहे आणि इथे बघा वेटिंग उघडलेली आहे, म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन जिथे उपलब्ध नाही झालेले आहे तिथे जनरलमधून म्हणजे मेरिटनुसार ज्यांचा नंबर लागतो वेटिंगवर जे विद्यार्थी होते त्यांना इथे घेण्यात आलेलं आहे. मग ते स्टाफ नर्स असो किंवा पुढे जर आपण बघितलं तर स्टाफ नर्स मेल फिमेल, त्यानंतर स्टाफ नर्स प्रायव्हेट फिमेल, त्यानंतर बघा फार्मसी ऑफिसर वगैरे सर्वांची इथे वेटिंग आणि ज्यांचं इथे नंबर लागलेला आहे, सिलेक्शन झालेलं आहे, त्यांच्या सर्वांची इथे लिस्ट लागलेली आहे. ठीक आहे, तर ही लिस्ट तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्रामवर लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना खूप खूप अभिनंदन आपल्या चॅनलतर्फे. धन्यवाद.